तर तो हनी ट्रॅपमध्ये तुम्ही लोक आता जर जे कोणी पाहताय आणि तुमच्या परिवारात जे कोणी आहेत त्यांच्यासाठी एकदम सोपी ट्रिक सांगतो की आयुष्यात तुमच्यापैकी मॅक्स वुमनचा चाहता एक जणही, माझं लेखी चॅलेंज आहे सगळ्यांच्या समोर, तोंडी पण आहे, हनी ट्रॅपमध्ये न अडकण्याचा सोपा उपाय सांगतो. हा फोन आहे, तुमच्याकडं व्हिडिओ कॉल आला, आपली मानसिकता अशी असते, कॉल कुठलाही व्हिडिओ असो ऑडिओ असो, पहिल्या पहिल्या रिंगला उचलायची घाई असते आपल्याकडे मानसिकता. हातातलं पाणी प्यायचं टाकून फोन उचलणार, वाजू द्या ना जरा. आता फोन कॉलिंग तसंही स्वस्त झालंय.
आणि फोन मुळात वाजण्यासाठीच असतो.
हां, पहिल्या दुसऱ्या रिंगला का उचलताय? समजा तुम्ही बाथरूममध्ये आहात तर मिस कॉल पडेल, तिथून ओल्या अंगाने पळत येऊन फोन घेणारे मी बघितलेले आहेत हिरे. काय सांगू आता. तर असं शक्यतो आता व्हिडिओ कॉल जर कोणाचा आला, मुळात असा आपण फोन ठेवलेला असतो कुठेही सरफेसवर, तर तो ठेवताना असाच ठेवायचा आणि असाच ऑन करायचा व्हिडिओ कॉल छताकडं, त्याच्यामुळे त्याला तुमचा सिलिंग फॅन दिसेल, तुम्ही नाही दिसणार. तुम्हाला मात्र कोण बोलतंय ते दिसेल. आणि ते जर विचित्र अवस्थेतली व्यक्ती असेल, विशेषतः लेडीज, तर तो फोन कट करा. किती सिंपल आहे. आपलं काय असतं, कॉल आला की असा घेतो आपण, तर कॉल असा घेतात हनी ट्रॅपमध्ये अडकण्याचा पहिला दरवाजा आहे. असा फोन कधीही घ्यायचा नाही व्हिडिओ कॉल. तुमच्या घरचे हक्काची लोकं असतील तर फार तर ते काय म्हणतील, अरे काय दाखवतोय काय, जरा ये ना समोर म्हणतील. त्यावेळेला तुम्हाला दिसेल की तुमची आई बोलतीये, बाबा बोलतायत, बायको बोलतीये, तर हे दिसतं तुम्हाला. मग तुम्ही घ्या, काय नाही टेबलवर ठेवला होता, घ्यायला उशीर लागला, समजून सांगू शकता.
ही पहिली ट्रिक.
पहिली ट्रिक हनी ट्रॅपमध्ये न अडकण्याची.
ही झाली पहिली ट्रिक.